नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला म्हैस बाजार याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपार दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारमध्ये म्हशींसोबतच खिल्लार जनावरांमध्ये खिल्लार गाई, खिल्लार खोंड, खिल्लार बैल, शेळी, मेंढी, बोकड, एचएफ गाय, एचएफ पाड्या हे सर्व काही खरेदी विक्री करण्यास उपलब्ध आहे. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. चला तर जाणून घेऊयात सांगोला म्हैस बाजारामधील म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दूध देण्याचं प्रमाण याबद्दल सविस्तर माहिती. काय सांगतो बाय किंमत? किंमत काय सांगतोय? पंच्याऐंशी हजार रुपये. पहिल्यावर आहे का? किती दिवस बाकी आहेत अजून? दहा बारा दिवस बाकी आहेत अजून. कुठलं गाव? काय म्हणतो बाय किंमत?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये. वेत किती वय?
अजून दहा बारा दिवस.
दहा दिवस बाकी आहेत. किती वेताचे आहे?
हा.
किती वेताचे आहे?
बिके दोन, बिके दोन.
दुधा दुधाला कसे आहे?
दुधाला चांगलं आहे.
किती लिटर निघतंय?
सात आठ लिटर.
सात आठ लिटर दोन टाइम मिळून.
हा, दोन मरगूर.
कुठलं गाव? बरं, काय म्हणते किंमत? पन्नास हजार रुपये. तिचं काय सांगताय? साठ हजार रुपये. वेत किती वय? तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे? दुधाला सात लिटर दोन येतं दोन टाइम मिळून. किती म्हणता किंमत?
त्याची होय, त्याची एक पाच.
एक लाख पाच हजार. वेत किती वय?
ही दुसरं येत आहे.
दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
दुधाला अकरा लिटर चालले.
बरं, आता दिवस किती बाकी आहेत?
अजून एक आठ दिवस घेईल बघा, आठ दहा दिवस.
बरं, शेवट काय होईल किंमत फायनल?
आता मागणी चालू आहे बघा पंच्याहत्तर ऐंशी ला, पंच्याऐंशी पर्यंत द्यायची फायदा.
बर, पंचेचाळीस पण सोडायची.
होय.
ते आपली आहे पलीकडची,
ती मुरा जातीची आहे.
तिथं काय म्हणताय?
त्याचं एकवीस सांगितलं.
एक लाख वीस हजार. वेत किती आहे?
तिसरं येत आहे.
तिसरी वेत आहे. दुधाला कसे आहे?
चौदा लिटर
दोन टाइम चौदा लिटर निघतंय.
एका टायमाला सात लिटर.
सात लिटर एका टायमाला. शेवट सोडायची काय?
ती शेवट एक दहाला सोडायची.
सोडायची एक पाचला सोडायची एक दहा.
एक लाख पाच, एक लाख दहा पर्यंत सोडायची. गाव कोणतं आपलं?
माझं गाव हुपरी रेंदाळ, कोल्हापूर जिल्हा.
गाव हीच का?
कोल्हापूर जिल्हा.
हातकणंगले तालुका.
बा काय म्हणते किंमत? एक लाख तीस हजार. वेत किती आहे? वेत तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे? चौदा पंधरा लिटर निघतंय. दिवस किती बाकी आहेत? दहा दिवस बाकी आहेत. बरं, हिचे काय सांगतोय पलीकडची जी? दीड लाख रुपये. वेत वेत तिसरं वेत आहे. दुधाला दूध अठरा पिळतंय. बरं, दिवस किती बाकी आहेत तिला आता? जवळ तारीख जवळ आलेले आहे. बरं, शेवट द्यायची काय होईल तिची? एक तीस पर्यंत सोडायची.
कोणत्या?
आपल्या काय
नाही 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 आपलं.
तुमच्या मामा काय म्हणता किंमत?
हा. एकतीस.
एक लाख तीस हजार. वेत किती आहे?
हा, दुसरं.
दुसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
तर चार लिटर पिळते.
चार लिटर एकडा पण निघतंय.
हा.
आता दिवस किती बाकी आहेत?
दिवस आहेत की पाच सहा दिवस आहेत.
पाच दिवस बाकी आहेत अजून. प्युअर पंढरपूर म्हैस.
हा.
शेवट सोडायचं काय होईल?
हा,
सोडायची
सोडायची एक वीस पर्यंत.
एक लाख वीस पर्यंत सोडायची.
हा हा
दोन्ही बी त्या बाजूला म्हणजे जाड होती काय होते.
मामा काय म्हणता किंमत? किंमत किती सांगताय? एक लाख रुपये. वेत किती आहे? वेत तिसरं. दुधाला कसे आहे?
दुधाला दहा अकरा लिटर आहे.
दहा अकरा लिटर निघतंय. दिवस किती बाकी आहेत अजून?
दिवस लय दिवस नाही आहेत.
आठ दिवस बाकी आहेत अजून. आठ ते पंधरा दिवस बाकी आहेत.
आहे का दुसऱ्या येतात आहे, मला एवढं काय हे नाही करा, असेल पहिला रोज.
पहिल्यावर म्हैस आहे. दुधाचं कसं काय, किती निघाल अंदाज?
दूध एक चार चार लिटर पिळेल.
एकडा मग चार लिटर निघल. किती म्हणता किंमत?
एक दहा.
एक लाख दहा हजार. दाताला जुळलेले आहे काय? दाताला जुळलेले मित्रांनो. एक लाख दहा सांगत आहेत, समोरानंतर कमी होईल. अंदाजे दोन टाइम मिळून आठ ते नऊ लिटर दूध निघणार आहे. हिचं काय सांगताय?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. वेत पहिल्यावर.
पहिला राय.
दिवस किती बाकी आहेत अजून?
लिहा लिहा.
वेलेले आहे का?
हम्म, तर
दूध किती निघले, चिक किती निघलाय काय?
आता ते सात पिळते.
सात लिटर निघतंय.
हम्म.
हिचं काय सांगताय समोरचीचं?
त्याचं पासष्ट. तर
पासष्ट हजार रुपये. वेलेले आहे का?
गाभण आहे.
गाभण आहे. किती वेताचे?
पहिला राय.
पहिल्या रोज आहे. दिवस किती बाकी आहेत त्याला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस बाकी आहेत. पलीकडची दुसरं वेत.
ते दुसऱ्या येतात आहे.
दुधाला कसे आहे?
दुधाला चांगलं निघाल ते.
बरं, दहा दहापर्यंत. किती म्हणता किंमत त्याची?
त्याचं पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. शेवटची शेवटची काय म्हणताय? पंच्याऐंशी हजार रुपये. वेत किती वय काहीच?
पहिला राय.
पहिला रोज आहे.
दुसऱ्या येतात जन्मातले.
शेवट काय द्यायची सोडायची?
सत्तर सत्तर.
सत्तरला सोडायची. बा काय म्हणतो किंमत?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. खाली काय रेडी झालेलं आहे. किती वेताचे आहे? दुसरं वेत. दुधाला कसे आहे?
दहा लिटर दूध आहे तिला.
दहा लिटर दूध आहे. एकच आणली काय?
चार आणले, दोन लिहिले.
दोन विकले. अजून कुठं आहे? हिचे काय सांगताय?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. ही वेत तिसरं वेत.
तिसरा आहे.
दुधाला कसे आहे?
इथलं नऊ दहा लिटर दूध आहे दोन टाइम.
दोन टाइम दहा लिटर निघतंय. शेवट सोडायची काय होईल?
ते सत्तर पर्यंत.
सत्तर पर्यंत सोडायची. काय म्हणता किंमत?
मन बरं ह्या याद नाही. तुझं ध्यान कळाले मला तिथं ते त्याचं नेऊन कुठे पाहिजे.
पहलवान काय म्हणता किंमत? पहलवान किंमत काय म्हणतोय? पंच्याण्णव हजार. वेत किती वय? दुसऱ्यांदा. दुधाला कसे आहे? आठ पिळलेले पहिल्या रो. दिवस किती बाकी आहेत आता? पंधरा दिवस बाकी आहेत अजून.
नव्वद हजार. वेत किती आहे?
तिसरं.
दुधाला?
नऊ लिटर.
दिवस किती बाकी आहेत अजून?
पंधरा दिवस.
बर, शेवट द्यायचे काय होईल?
शेवट ऐंशी पर्यंत.
बर, हिचं काय सांगताय?
तिचं बी नव्वद.
नव्वद हजार. वेत?
तिसरं.
दुधाला कसे आहे?
दुधाला ते बी नऊ दहा नाही.
दिवस किती बाकी आहेत काय?
दिवस पंधरा दिवस.
बर, हिचे काय सांगताय?
तिचं पंच्याऐंशी.
दुधाला कसे आहे?
ती आठ लिटर.
वेत?
दुसरं.
वे- दिवस किती बाकी आहेत काय?
दहा दिवस.
पलीकडे बुरीच काय सांगताय?
तिचं पंच्याहत्तर.
वेत किती आहे?
दुसरंच आहे.
दुधाला?
दुधाला सात साडेसात.
बर, शेवटचे काय सांगताय?
नव्वद.
वेत किती आहे?
दुसरं.
दुधाला?
दूध नऊ लिटर.
कोणतं गाव आपलं?
आटपाडी.
आटपाडी. प्रत्येक सांगोला बाजार असता.
असतो.
ते पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये.
हा, यात चौथा आहे.
वेत किती आहे? दुधाला कसे आहे?
दुधाला पाच लिटर देते.
एका टायमाला पाच निघतंय.
हा, एका टायमाला पाच.
दिवस किती बाकी आहेत आता?
अ, दहा बारा दिवस राहिले, बारा दिवस.
बाराच बाकी आहेत. शेवट सोडायचे काय होईल?
बटाला सोडा पण ऐंशीला.
ऐंशी पर्यंत सोडून द्यायची.